14 लाखांच्या ऑनलाईन फसवणुकीचा भांडाफोड. दिव्यांग असणारे हॅकर एक्सपर्ट ओंकार पाटील यांची विशेष कामगिरी. शरीराने दिव्यांग असणाऱ्या इचलकरंजी जवळील हातकणंगले येथील ओंकार पाटील यांनी आपल्या सायबर क्राईम या फील्डमधून जयपूर येथील सायबर ब्रांचला ऑनलाईन फ्रॉडचा भांडाफोड करून संशयित आरोपींना पकडून देण्यात सहकार्य केलं आहे.
जयपूर येथे ऑनलाईन हॅकिंग आणि सोशल मीडिया अकाउंटचे पासवर्ड क्रॅक करण्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना सायबर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तीन लॅपटॉप, एक टॅबलेट आणि सहा मोबाईल फोन जप्त केले. संशयित आरोपी हे जस्ट डायल प्रोफाईल तयार करतात आणि व्हॉट्सअप मोबाईल नंबरवर मेसेज पाठवून लोकांची फसवणूक करतात. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आलम गौरी, किशोरलाल उर्फ बिरू झोटवारा आणि सोनू रावतानी हे सर्व करथाणीचे रहिवाशी आहेत. या सर्वांना पकडून देण्यासाठी इचलकरंजीच्या ओंकार पाटील यांनी विशेष कामगिरी बजावली. ओंकार पाटील हे सध्या जयपूर येथील सायबर क्राईम येथे हॅकर एक्सपर्ट म्हणून कार्यरत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.